तीर्था क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी व तीर्था दूध संकलन केंद्र घानवड याचे संस्थापक चेअरमन माननीय श्री विशाल भैया श्रीकांत होनराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रगतशील शेतकरी माननीय श्री आनंदराव माळी, युवा नेते माननीय श्री राहुल शितोळे. बाबर सेना सज्ज, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भरले अर्ज. हे शक्ती प्रदर्शन नव्हे, माझे बळ आहे, शीतल बाबर यांचे विधान. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली असून अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज अर्ज भरण्यासाठी विटा तहसील कार्यालय येथे झुंबड उडाली आहे. यावेळी बाबर सेनेकडून फायर ब्रँड महिला नेत्या शीतल अमोल बाबर यांचा अर्ज नागेवाडी जिल्हा परिषद भरण्यात आला आहे. त्याचवेळी भाळवणी जिल्हा परिषद गटातून हिम्मतराव जाधव यांचाही अर्ज भरण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पहा काय म्हणत आहेत उमेदवार.
तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केलाय, काय सांगा?
अ, याला शक्ती प्रदर्शन म्हणायचं का नाही हे मला माहिती नाही, कारण हे शक्ती प्रदर्शन नाही, हे माझं बळ आहे. न बोलवता या सगळ्या महिला आमच्यासोबत इथे अ, कोणाच्या कोणामार्फत माहिती मिळाल्यामुळे या सगळ्या इथे अ, आमच्यासाठी बळ देण्यासाठी आलेले आहेत. तर अ, शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा अ, शक्ती देण्यासाठी इथे या सगळ्या जमा झाल्या, तेवढंच सांगू इच्छिते.
कुठं अर्ज भरलाय, कुठल्या जिल्हा?
अ, मी स्वतः या निवडणुकीसाठी अ, नागेवाडी गटातून चौदा एक मधून मी अर्ज भरलेला आहे. जिल्हा परिषदेसाठी मी ही निवडणूक लढवते शिवसेना.
आता जर आता जर बघितलं तर शिवसेनेकडून अर्ज अनेक जणांनी दाखल होतात, विरोधात उमेदवार मिळणार असं झाले तसा आरोप होतोय.
अ, बाबर कुटुंबियांचं पहिल्यापासून एक अ, मंत्र म्हणूयात असं आहे की विरोधकांकडे लक्ष देण्यापेक्षा आम्ही आमच्या कामावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे विरोधक कोणी आहे की नाही याकडे प्रामाणिकपणे माझं स्वतःचं लक्ष नाहीये.
जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकवायचं लक्ष आहे का? आता नगरपालिकेत झाले, काय उद्दिष्ट?
अ, अ, म्हणजे माफ करा, लहानतोंडी मोठा घास घेते आहे, पण हा प्रश्न विचारण्यापूर्वी एवढं लक्षात येणं अपेक्षित आहे की मी अशा महामानवाची सून आहे की ज्यांनी पद आणि कुठल्याही कारणास्तव स्वतःच्या स्वार्थास्तव कधीही कुठली निवडणूक लढवलेली नाहीये आणि आम्ही आता जिल्हा परिषदेसाठीच अ, ही निवडणूक लढवतोय आणि दोन्ही तालुक्यातील आटपाडी आणि खाना खानापूर अ, तालुक्यात आमच्या सगळ्याच सीट्स पंचायत समितीच्या आणि अ, जिल्हा परिषदेच्या याव्या याच्यासाठीच बाबर कुटुंबीय झटत आहे.
सर्वप्रथम मी या तालुक्याचे भाग्य विधाते स्वर्गीय अनिल भाऊ यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. त्याचबरोबर शिवसेनेचे वरिष्ठ नेते भाई एकनाथरावजी शिंदेसाहेब, या तालुक्याचे विद्यमान कर्तबगार आमदार आदरणीय सुहास भैया, त्याचबरोबर अमोलदादा, या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या विश्वास मी सार्थकी लावेन आणि सर्वसामान्य माणसांचा विश्वास मी संपादन करेन अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज आपण मतदारांसमोर जाणार आहे, काय रिझन आहे? मतदारासमोर जे जाणार मत मागणार आहे, रिझन काय आहे?
आमचं विजन एवढंच असेल की सामान्य माणसाला आरोग्य, शैक्षणिक, जिल्हा परिषदेच्या जेवढ्या जेवढ्या सुविधा असतील त्याच्या सुविधा आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न निश्चितपणे करेन. आणि सामान्य माणसासाठी पिण्याचं पाणी असेल, आरोग्याचा विषय असेल, प्राथमिक शाळा असेल, ह्या प्राथमिक गरजेच्या ज्या सुविधा आहेत त्या निश्चितपणे मी यशस्वीपणे आणि तिची कुठलीही उणीव आम्ही त्या ठिकाणी बसून देणार नाही.
आपलं प्रचार स्वरूप कसं असणार आहे?
प्रचारा प्रचाराचं स्वरूप शांततेत असणार आहे, लोकांच्यापर्यंत घर टू घर पोहोचण्याचं असणार आहे.
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.